नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. हिवाळा सुरू होताच तुमच्या लक्षात आले असेल की हृदयविकाराच्या झटक्याची प्रकरणे अचानक खूप वाढतात आणि हे कधीकधी दरवर्षी घडते. भारत असो, अमेरिका असो, युरोप असो, तुम्हाला दरवर्षी सर्वत्र हाच नमुना दिसेल. पण प्रश्न असा आहे की हे असे का होत आहे? हृदयविकाराचा धोका का वाढतो? आज आपण हे अगदी सोप्या वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून समजून घेण्याचा प्रयत्न करूया. हिवाळा येताच सर्व बाजूंनी हृदयविकाराच्या झटक्याच्या बातम्या येऊ लागतात. तुम्ही वर्तमानपत्र घेतले, तुम्हाला सर्वत्र दिसेल की 20 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला, 50 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला, 30 वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाला. आणि याचे कारण असे की हृदयविकाराच्या रुग्णांसाठी हिवाळा हा सर्वात कठीण काळ असतो. पण खरा धोका कुठे आहे हे जर तुम्हाला समजले तर तुम्ही या हंगामात तुमचे हृदय 10 पटीने सुरक्षित ठेवू शकता. चला तर मग कोणताही विलंब न करता आजच्या व्हिडिओची सुरुवात करूया आणि हिवाळ्यात हृदयविकाराच्या झटक्यात वाढ होण्यामागील खरे कारण काय आहे ते जाणून घेऊया. हिवाळ्यात आपण स्वतःला कसे सुरक्षित ठेवू शकतो आणि शेवटी मी तुम्हाला खाण्याच्या 4 सर्वात वाईट गोष्टी देखील सांगेन, ज्यामुळे हिवाळ्याच्या या हंगामात धोका आणखीन वाढतो आणि आपण विचार न करता ते खात राहतो. त्यामुळे तुम्ही आजचा संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा, काळजीपूर्वक पहा, जेणेकरून तुम्हाला ही संपूर्ण संकल्पना चांगल्या प्रकारे समजू शकेल आणि तुम्ही स्वतःला अधिक सुरक्षित ठेवू शकाल. मित्रांनो, तुम्ही अनेकदा लोकांना असे म्हणताना ऐकले असेल की एखाद्या नातेवाईकाला रात्री सर्दी होते आणि त्याला सकाळी हृदयविकाराचा झटका आला आहे किंवा तो मॉर्निंग वॉकला गेला आहे हे त्याला समजले. अचानक तो खाली पडला आणि जागीच त्याचा मृत्यू झाला. हिवाळ्यात असे का घडते? खरे तर याचे उत्तर 4 अतिशय महत्त्वाच्या शारीरिक कारणांमध्ये आहे. प्रत्येकाने समजून घेणे हे खूप महत्त्वाचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे हिवाळ्यात शरीराचे मूळ तापमान कमी होण्यास सुरुवात होते आणि हे राखण्यासाठी आपल्या त्वचेच्या आणि बाहूंच्या रक्तवाहिन्या म्हणजे आपल्या बाह्य रक्तवाहिन्या सुजायला लागतात आणि रक्त शरीराच्या आतील भागात पोहोचू लागते. जर पाहिले तर ही शरीराची एक नैसर्गिक संरक्षण यंत्रणा आहे, जेणेकरून शरीरात उष्णता राहील आणि आपल्याला कोणतीही समस्या होणार नाही.
परिणामी आपला रक्तदाब वाढतो, हृदयाला अधिक ताकदीने रक्तपंप करावे लागते. उष्णता टिकवून ठेवण्यासाठी शरीराची ऑक्सिजनची गरज वाढते आणि जर अडथळा आधीच कोणाला तरी कुठेतरी असेल तर तो जीवघेणा ठरू शकतो. विशेषतः उच्च रक्तदाब, मधुमेह, कोलेस्ट्रॉल, लठ्ठपणा आणि जास्त धूम्रपान करणाऱ्यांसाठी नसा अशा प्रकारे आकुंचन पावतात ज्याला आपण वैद्यकीयदृष्ट्या व्हॅसो आकुंचन म्हणतो. तो सर्वात धोकादायक आहे. तसे जर तुम्हाला वाटत असेल की अशा प्रकारे रक्तवाहिन्या संकुचित होणे खूप धोकादायक आहे, तर जाणून घ्या की आणखीन एक धोकादायक गोष्ट आहे जी हिवाळ्यात रक्त जाड होणे आहे. होय, हिवाळ्यात रक्ताची चिकटपणा वाढते आणि प्लेटलेट्स अधिक चिकट होतात आणि परिणामी शरीरात रक्ताच्या गुठळ्या होण्याचा धोका वाढतो. ड जीवनसत्वाची कमतरता हा तिसरा महत्त्वाचा घटक आहे. पहा, व्हिटॅमिन डीची कमतरता भारतात आधीपासूनच खूप सामान्य आहे आणि हिवाळ्यात जेव्हा बरेच दिवस सूर्यप्रकाश येत नाही आणि सर्दीमुळे आपण बाहेरही जात नाही, तर व्हिटॅमिन डीच्या कमतरतेमुळे शरीरातील जळजळ आणखीन वाढते. रक्तवाहिन्यांचा आतील थर कमकुवत होतो, कोलेस्ट्रॉल प्लेक अस्थिर होतो आणि जेव्हा हा प्लेक अस्थिर होतो तेव्हा तो फुटू शकतो आणि नंतर तो बरा करण्यासाठी रक्तवाहिन्यांमध्ये प्लेटलेट्स जमा होऊ लागतात. तेथे लगेच एक गुठळी तयार होते जी अचानक हृदयविकाराचा सर्वात मोठा भाग असतो. शेवटी हिवाळ्यात तणाव, चिंता आणि नैराश्य देखील वाढते. यामुळे उच्च रक्तदाब, हृदयाची धडधड आणि अतालता देखील होऊ शकते. हे हृदयाच्या आरोग्यासाठी अत्यंत धोकादायक आहे. तर मित्रांनो, ही शारीरिक कारणे होती ज्यामुळे हिवाळ्यात हृदयविकाराचा धोका वाढतो. पण अशा 3 जीवनशैलीच्या सवयी देखील आहेत ज्या ही जोखीम वाढवण्यासाठी झोपेवर चांगले काम करतात, म्हणजेच ते आगीत तेल टाकण्याचे काम करतात. आणि यापैकी पहिले म्हणजे हिवाळ्यातील सुट्ट्यांमध्ये जास्त खाणे आणि खूप कमी सक्रिय असणे. पहा मित्रांनो, हिवाळ्याच्या महिन्यात विशेषतः डिसेंबर ते जानेवारी दरम्यान आपली जीवनशैली पूर्णपणे बदलते. आता लग्नाचा हंगाम आहे, पार्ट्या खूप असतात आणि तूप आणि साखर असलेली मिठाई, मांसाहारी ग्रेव्हीज, तळलेल्या वस्तू या सर्व गोष्टी आपल्या दिनचर्येत गरजेपेक्षा अधिक भर घालतात. त्याचवेळी वातावरण देखील थंड असते आणि आम्ही घराबाहेर अजिबात पडत नाही.
आम्ही चालणेही कमी करत आहोत. आम्ही आमची सकाळची सहल सुरू करतो. आपण व्यायामशाळेत जाऊ शकत नाही आणि शरीर दिवसभर अतिशय मंद गतीने काम करते आणि आपल्याला माहिती आहे की त्याचा थेट परिणाम आपल्या हृदयावर होतो. जड आहारामुळे रक्तातील साखर आणि ट्रायग्लिसराइड्स वाढतात. चरबीयुक्त अन्नपदार्थ शरीराच्या आत जळजळ वाढवतात आणि क्रियाकलाप कमी होण्यामुळे रक्तदाब आणि परिसंचरण दोन्ही मंदावतात. आणि सातवे, जर तुम्हाला छातीवर थोडासा दबाव जाणवला, काही वेदना झाल्या किंवा काही अस्वस्थता जाणवली तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. ताबडतोब डॉक्टरांकडे जा आणि स्वतःची तपासणी करून घ्या. मित्रांनो, हे 7 मुद्दे नेहमी लक्षात ठेवा आणि स्वतःला समजून घ्या आणि इतरांना समजावून सांगा, जेणेकरून हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकेल आणि आपला समाज आणि देश सुरक्षित राहू शकेल. आता या हिवाळ्यात खूप खाल्ले जाणारे आणि अनेकदा आरोग्यदायी मानले जाणारे 4 सामान्य पदार्थांबद्दल बोलूया. त्यांना वाटते की ही एक चांगली गोष्ट आहे, परंतु हिवाळ्यात ते अनेकदा आम्हाला कमी फायदा आणि अधिक हानी करतात. तर पहिला गाजर हलवा आहे. मित्रांनो, गाजराचा हलवा आणि हिवाळ्यात खूप प्रेमाने खातो. आपण सगळेच आवडते व्यक्ती आहोत. पण त्यात समस्या अशी आहे की मावा, तूप आणि साखर या तिन्ही गोष्टी खूप जास्त आहेत आणि म्हणूनच ते रक्तातील साखर, LDL cholesterol आणि जळजळ वाढवते. यामुळे आपले रक्त घट्ट होते. यामुळे हृदयावर दबाव येतो. म्हणून जर तुम्हाला गाजराचा हलवा आवडत असेल तर त्याची चव वेळोवेळी घ्या. त्यात गाजर आहेत, ते आरोग्यदायी आहेत, त्यात अजीवनसत्व आहे असा विचार करून नियमितपणे खा. हा एक गैरसमज आहे जो बऱ्याचदा लोकांच्या मनात राहतो आणि हिवाळ्यात आपण भरपूर गाजराचा हलवा खातो. जास्त खाऊ नका, लहान भागांमध्ये खा. दुसरे अन्न म्हणजे जड मसालेदार मांसाहारी करी, जसे की मटन रोगन जोश, निहारी, बटर चिकन, पाय इत्यादी. मित्रांनो, हिवाळ्यात लोक असे पदार्थ जास्त खातात, परंतु त्यात संतृप्त चरबी खूप जास्त असते, जी आपल्या धमन्यांना अवरोधित करू शकते. त्याचवेळी जड तेलामुळे पचनक्रिया मंदावते. रेहायड म्हणजे तेल, म्हणजे वारंवार गरम केलेले तेल, ज्यामध्ये चिकन फ्राय इत्यादी असतात. ते विषारी उत्पादने तयार करतात, ज्यामुळे आपल्या रक्तातील होमोसिस्टीन वाढू शकते.
ज्यामुळे गुठळ्या होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे कधीकधी ते ठीक असते. तुम्ही कधी लग्नाला गेलात, तुम्ही थोडे जास्त खाल्ले आणि तुम्ही जास्त खाल्ले नाही, परंतु जर तुम्ही या गोष्टी वारंवार खाल्ले तर तुम्हाला वाटते की या गरम गोष्टी आहेत. हिवाळ्यात फायदेशीर जर सत्ता त्यांच्याकडून आली तर ती मूर्खपणाची गोष्ट आहे. हे टाळायला हवे. तिसरे अन्न म्हणजे समोसा, कचोरी आणि पकोडा इत्यादी तळलेले अन्न. मित्रांनो, हिवाळ्यात चहासोबत गरम पकोडा किंवा कचोरी खूप चांगली असते. मी देखील एकाच वेळी खूप खात असे, पण या सर्वात धोकादायक गोष्टी आहेत. त्यांच्यामध्ये ट्रान्स फॅट्सचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे रक्तवाहिन्या बंद होतात, शरीरातील जळजळ वाढते, ट्रायग्लिसराइड्स वाढतात आणि आपले रक्तही घट्ट होते. त्यामुळे हिवाळ्यात असे पदार्थ टाळायला हवेत. कोणत्याही हिवाळ्यात हे टाळले पाहिजे. हिवाळ्यात तुम्हाला अधिक काळजी घ्यावी लागेल. चौथी म्हणजे आपली आवडती रबडी, गजक आणि चिक्की. होय, तीळ आणि गूळ हे आरोग्यदायी असतात, परंतु हिवाळ्याच्या इच्छेमुळे लोक ते अनेक वेळा खातात आणि ते आरोग्यदायी आहेत असेही त्यांना वाटते. हिवाळ्यात फायदेशीर आणि म्हणूनच ते खाल्ल्याने अनेकदा शरीरातील साखरेचा भार वाढतो, रक्त दाट होते आणि ट्रायग्लिसराइड्स आणि BP देखील वाढू शकते. त्यामुळे ते कधीही खाऊ नये. पण जर तुम्ही जास्त खाल्ले, दररोज खाल्ल्यानंतर या गोष्टी थोड्या प्रमाणात खाल्ले तर ते तुमच्यासाठी योग्य नाही आणि तुम्ही ते टाळले पाहिजे. विशेषतः जर तुम्ही मधुमेहाचे रुग्ण असाल तर या प्रकरणात तुम्ही ते पूर्णपणे टाळले पाहिजे. हिवाळा हा अतिशय सुंदर ऋतू आहे. केवळ आपल्या काही चुकांमुळे ते धोकादायक बनते. पण जर तुम्ही थोडीशी जाणीव ठेवली तर हा हंगाम तुमच्यासाठी पूर्णपणे सुरक्षित राहू शकतो. फक्त या चरणांचे अनुसरण करा. मी हमी देते की तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल आणि तुम्ही सुरक्षित असाल. आणि जर तुम्हाला रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, मधुमेह किंवा इतर कोणत्याही समस्येसाठी वैयक्तिक मार्गदर्शनाची आवश्यकता असेल तर तुम्ही आता आमची आरोग्य मूल्यांकन सेवा देखील वापरू शकता. लिंक वर्णनात दिलेली आहे. तसे आता तुम्ही मित्रांचा आतापर्यंतचा व्हिडिओ पाहिला आहे. आता तुम्ही येथे क्लिक करून हा व्हिडिओ देखील पाहाल, ज्यामध्ये मी असे 16 महत्त्वाचे नियम सांगितले आहेत जे आपण सर्वांनी म्हातारपणापर्यंत निरोगी आणि निरोगी राहण्यासाठी पाळले पाहिजे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, हसत राहा. निरोगी राहण्यासाठी दररोज काहीतरी नवीन जाणून घेऊया. धन्यवाद.